तुम्हाला किती दिवस लागले हे बनवायला?
सी, कसं असतं की माझं डेकोरेशन करण्याची पद्धत ही जरा वेगळी आहे. साठी गौराईचं आगमन व्हावं आणि गौराई ही साक्षात महालक्ष्मीचं रूप आहे आणि जिथं महालक्ष्मी येते तिथं विष्णू हे हमखास येतात. तर त्यामुळं मग असं डोक्यात आलं की विष्णूंचं मंदिर आपण कुठलं करू. इंस्टाग्रामवरती खूप सारे रील्स येत होत्या, मग त्यामध्ये एक खूप युनिक फीचर भेटला की एका पाण्याच्या कुंडामध्ये जसे चातुर्मासात विष्णू हे क्षीरसागरामध्ये निद्रेसाठी जातात, अगदी तसाच प्रसंग देणारं हे मंदिर होतं. मग त्याचा रील मी बघितला होता. एवढं सुंदर मंदिर आहे तरी कुठं. आतापर्यंत म्हणजे 5 वर्ष आर्किटेक्चर केलं, टेम्पल आर्किटेक्चर विषयी स्टडी पण केला, पण त्याच्यामध्ये हे मंदिर कुठं दिसलं नाही.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आपलं भक्तिछंद या युट्यूब चॅनलवरती. मी रवी चव्हाण. आपण जो गणपती बाप्पाच्या आगमना दिवशी गणपती बाप्पा डेकोरेशन या स्पर्धेचं आयोजन केलं होतं, त्या स्पर्धेचं शूटिंग करण्यासाठी आपण पहिल्या दिवशी अनिकेत दादा यांच्या घरी आलेलो आहोत. तर येता क्षणी जे समाधान आणि जे डेकोरेशन आहे ते बघून पूर्ण मन प्रसन्न झालंय. तसंच तुमचं सुद्धा या व्हिडिओच्या मार्फत तुमचं मन सुद्धा अगदी प्रसन्न होणार आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आहे, उत्साह आहे आणि जे डेकोरेशन आहे ते तर आम्ही हे पूर्ण ऍड करणारच आहोत याच्यात. ते बघितल्यानंतर तुम्हाला कळूनच जाईल की दादांनी पूर्ण फॅमिलीने किती मेहनत घेतलेली आहे आणि बाप्पाचं स्वागत कशा प्रकारे केलंय त्यांनी, हे सर्व आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत. तर पहिले आपण दादांची ओळख करून घेऊयात.
नमस्कार, माझं नाव अनिकेत अशोक जाधव, राहणार पांडवनगर, FC कॉलेजच्या मागे. बाय प्रोफेशन मी आर्किटेक्ट आहे आणि त्याचबरोबर माझ्या स्वतःची प्रॅक्टिसही करतो आणि पंचशील रियालिटीसोबत मी काम करत आहे. Thank you.
Okay, तर दादा, जसं तुम्ही आता हे जे डेकोरेशन केलेलं आहे एवढं, तर ह्याला जे बघितलं आम्ही तर ते प्रत्येक काम खूप डिफिकल्ट वाटत आहे जेव्हा आम्ही बघत आहे तेव्हा. तर ते ऍक्च्युअल तुम्हाला किती दिवस लागले हे बनवायला?
सी, कसं असतं की माझं डेकोरेशन करण्याची पद्धत ही जरा वेगळी आहे. म्हणजे पहिल्यांदा माझी थीम डिसाईड होते, म्हणजे आपल्याला करायचं तर आहे बाप्पासाठी डेकोरेशन, मग त्याच्यामध्ये त्याला काहीतरी बेस पाहिजे, मूळ पाहिजे नक्कीच.
अगदी बरोबर, बरोबर.
मग ते काय घ्यायचं, तो पहिला क्ल्यू सुचतो कधी, तर मला जेव्हा माझ्या घराची माघी गणेश जयंती जेव्हा पार पडते तेव्हा त्या आपणहून समजतं की यावर्षी काय करायचंय.
अरे वा,
ठीक आहे, मग ती थीम तयार होती. थीम एकदा तयार झाल्याच्या नंतर मग तशी जागा कुठे आहे का, ती जागा आम्ही एक्सप्लोअर करतो. त्या जागेवरती प्रत्यक्ष जाऊन भेट देतो आणि मग तिथले ड्रॉइंग्स हे सॉफ्टवेअरवरती करून, नंतर त्याचं कटिंग करून, मग फाईन डिटेलिंग, त्याला पेंटिंग आणि शेवटला लास्ट स्टेप म्हणजे फिनिशिंग. हे सगळं जेव्हा होतं तेव्हा हा सगळा सेट उभा राहतो.
ओके, खूप सुंदर. तुम्ही या व्हिडिओ मार्फत तर बघणारच आहात. एक एक खूप असं कोरीव काम जसं घडवतात ना, त्या प्रकारे अगदी सुंदर केलेला आहे देखावा. तर दादा, ह्या थीमची सुरुवात कशी झाली, म्हणजे तुमच्या डोक्यात कशी आली ही थीम की हीच थीम ठेवावी आपण असं?
थीम बेसिकली कशी सुरुवात झाली की यावर्षी मला काहीतरी साऊथ इंडियन स्टाईलमधलं मखर बनवायचं होतं. तर मग प्लस त्याच्यामध्ये एक ॲडिशन म्हणजे असं झालं की माझं लग्न झालं याच वर्षामध्ये. लग्न झाल्याच्या नंतर एक माझी आवड होती की गणपती तर एवढं 20 वर्ष झालं या घरात येतोच आहे, गौराईचंही आगमन झालं पाहिजे.
अरे वा.
तर मग त्यासाठी गौराईचं आगमन व्हावं आणि गौराई ही साक्षात महालक्ष्मीचं रूप आहे आणि जिथं महालक्ष्मी येते तिथं विष्णू हे हमखास येतात. तर त्यामुळं मग असं डोक्यात आलं की विष्णूंचं मंदिर आपण कुठलं करूया. तसे विष्णूंचे मंदिरं जर आपण दक्षिण भारतात बघायला गेलो तर असंख्य मंदिर आहेत.
बरोबर.
त्यातल्या त्यात सगळ्यात फेमस मंदिर म्हणजे पद्मनाभ स्वामी टेम्पल. ते मंदिर म्हणजे येत्याच वर्षी दगडूशेठनी साकारलेलं होतं.
बरोबर.
मग म्हटलं ते ड्रॉप करायचं आपण. मग वळली इंस्टाग्रामवरती खूप साऱ्या रील्स येत होत्या.
रील.
मग त्यामध्ये एक खूप युनिक फीचर भेटला की एका पाण्याच्या कुंडामध्ये जसे चातुर्मासात विष्णू हे क्षीरसागरामध्ये निद्रेसाठी जातात, अगदी तसाच प्रसंग देणारं हे मंदिर होतं. मग त्याचा रील मी बघितला होता. एवढं सुंदर मंदिर आहे तरी कुठं. आतापर्यंत म्हणजे 5 वर्ष आर्किटेक्चर केलं, टेम्पल आर्किटेक्चर विषयी स्टडी पण केला, पण त्याच्यामध्ये हे मंदिर कुठं दिसलं नाही.
अरे वा.
तर नंतर समजलं की जे मंदिर आम्ही यावर्षी प्रतिकृती म्हणजे ही जी साकारली आहे तर ते मंदिर ऑलरेडी कोविडच्या टाइमपासून कन्स्ट्रक्शन त्याचं चालू होतं आणि नुकतंच यावर्षी मार्चमध्ये ते भक्तांसाठी ओपन आउट झालं. आणि ज्या क्षणी ते ओपन आउट झालं त्या क्षणी म्हणजे साऊथ इंडियामधल्या तेलंगणामधल्या लोकांनी ते इतकं व्हायरल केलं रीलद्वारे की म्हणजे मला ते एक झालं की आपण विष्णूंची जर थीम करायची आहे तर हे मंदिर का नाही करावं. मंदिराचा कॉम्प्लेक्स तर खूप मोठा होता, म्हणजे जवळजवळ 30 एक एकरमध्ये ते मंदिर आहे. मग आपल्या 1 RKच्या फ्लॅटमध्ये ते कसं बसवायचं, that was most challenging thing.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये काय काय मेन एलिमेंट आहेत ते निवडणे एक टास्क होता. मग त्यातनं एक मेन एलिमेंट निवडणं म्हणजे विष्णूंचं मंदिर जिथं विष्णू प्रत्यक्ष झोपलेले आहेत, सो तो पार्ट आम्ही इथं जलनारायण सन्निधी म्हणून हा पार्ट केलेला आहे.
ऍड केलं.
आणि त्याचं कंटिन्युएशन म्हणून हे गोपुरम जे मंदिराचा एंट्रन्स आहे तो आम्ही आमच्या गणपती बाप्पासाठी दाखवलेला आहे.
खूप सुंदर. म्हणजे त्याच्यासाठी थोडक्यात एक फाइंड करता तुम्ही इंस्टाग्राम असेल किंवा जे पण तुम्ही जसं सांगितलं की जेव्हा ह्या वर्षीचे बाप्पा जाणार असतात त्या टायमिंगला तुम्हाला पुढच्या वर्षीच्या हा.
हा. त्याच टायमिंगला कळतं की काय करायचं आहे. आता मागच्या वर्षी आम्ही इतक्या वर्ष आम्ही मंदिराच्या थीम केल्या होत्या, काहीतरी युनिक करायचं म्हणून आम्ही महाल शोधला. मग महाल कुठे आहेत आपल्या भारतामध्ये, तर राजस्थान साईडला जास्त चांगले महाल आहे.
बरोबर.
मग त्यातल्या त्यात हवा महल हा असा होता की जो सगळ्यात जास्ती लक्ष वेधून घेतो जर जेव्हा पिंक सिटी आपण बोलतो त्यावेळेस.
अगदी
मग आम्ही त्यावेळेस हैदराबाद सॉरी राजस्थानमधील जयपूर येथील हवा महलची थीम साकारली होती. मग त्यानंतर हवा महल म्हणजे खूप डेकोरेटिव्ह झाला होता.
बरोबर.
मग त्याला तोडीस तोड काय करायचं? सो रवी, ते एक चॅलेंज असतं प्रत्येक वेळेस की जेव्हा तुम्ही हा सेट एखादा उभारता आणि तो सुंदर जरी झाला ना तरी ते माझ्यासाठी दहाव्या दिवशी जेव्हा बाप्पा जातो तेव्हा ते चॅलेंजिंग असतं की पुढच्या वर्षी मी कुठला सेट उभारू, कारण त्या सेटला तोडीस तोड हा आपला पुढच्या वर्षीचा सेट झाला असता.
बरोबर. अगदी बरोबर. नक्कीच.
लेवल कधी पण वाढली पाहिजे कामाची.
बरोबर, हो. अगदीच जसं दादांनी सांगितलं की प्रत्येक वर्षी गेल्या वर्षीचा जो त्यांचा डेकोरेशनचा भाग आहे तो दादांच्या युट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे, त्यांच्या इन्स्टा पेजवरती सुद्धा आहे. तर दादा ते एकदा नाव सांगून द्या, जेणेकरून हा एवढा सुंदर देखावा बघून प्रत्येकाला मन होईल की यांनी लास्ट वर्षी काय केलं असेल किंवा पुढच्या वर्षी काय करतील, तर ते तुमच्या चॅनलवरती सुद्धा पाहू शकते.
लास्ट वर्षी काय केलं? हा, एक ऍडिशन पॉइंट म्हणजे ज्या वेळेस मी आर्किटेक्चर मधनं पास आउट झालो त्या वर्षीपासून आम्ही मंदिराच्या थीम घेणं चालू केलं. एक वर्ष, सगळ्यात पहिलं वर्ष म्हणजे तुझ्याच गावचा आम्ही देखावा केलता, तुळजाभवानीचं मंदिर आम्ही साकारलं होतं इथं जसं आहे तसंच.
तुळजाभवानी. अरे वा. तस.
इथं शहाजी महाद्वार होतं, इथे भवानी आईचं मंडप होता, इथे गोमुख तीर्थ गेलं होतं. तर दरवर्षी म्हणजे हा इथपर्यंत आहे ना आमचा देखावा येत असतो. मग ते जे काही मंदिर आम्ही बनवलं होतं ते इतकं हिट झालं त्या वर्षी, म्हणजे तुळजापूर करणारे, ते पण घरामध्ये तुळजापूरचं मंदिर बनवणारे आम्ही पहिलेच आहोत.
वा.
मग आमचं जेव्हा युट्यूबला गेलं ते, त्यानंतर मग बाकी सगळ्यांनी पुढच्या वर्षी मग घरामध्ये महाद्वार बनवले होते, राजेशाही शहाजी महाद्वार.
तेव्हा मग ते बघून.
मग त्याच्या पुढच्या वर्षी म्हटलं देवीचं केलं, मग आपण आपलं कुलदैवत असलेलं खंडोबाचं एक मंदिर करावं. मग त्याच्या पुढच्या वर्षी आम्ही जेजुरीचं केलं होतं. जेव्हा तुळजाभवानीचं झालं त्यानंतर नेक्स्ट इयर जेजुरी आम्ही साकारली होती.
ओके, म्हणजे तर हे किती वर्षाची परंपरा चालू आहे? जसं तुम्ही आता हे एवढं जे सुंदर डेकोरेशन बनवत आहे, तर हे कधीपासून तुम्हाला आयडिया सुचायला लागल्या की नाही मी हे अशा प्रकारे एवढं छान डेकोरेशन बनवलं पाहिजे?
सुचण्यापेक्षा ही अंगातच रक्तातच मुळात जर ती कला असेल ना तर त्याला आपण म्हणजे हे म्हणू शकत नाही की आत्ता सुचलं किंवा काहीतरी तसं.
आवड कधीपासून? ओके. ओके.
Because माझ्या आता जाधवांची जी आमची परंपरा आहे गणेशोत्सवाची ती 100 वर्षापासून जुनी आहे.
अरे वा.
आमचे पूर्वज पण गणपती मांडतच होते. त्यानंतर म्हणजे जेव्हा ही परंपरा माझ्या वडिलांकडे आली, जेव्हा आम्ही म्हणजे मोठ्या घरामध्ये गणपती स्थापन करत होतो आमच्या, तर त्यावेळेस म्हणजे परिस्थिती तशी नव्हती की आपण म्हणजे गणपती बसवू शकतो.
त्या प्रकारे करू शकेल त्या लेवलला.
तर त्यावेळेस म्हणजे त्यांचं सलाईनच्या बॉटलनी त्यांनी ते केलेलं होतं.
हो, क्या बात आहे. खूप सुंदर दादा. बाप्पांनी जसं तुम्ही बाप्पाची भक्ती करताय, वडील असतील, आई असतील, खूप देव आहेत, खाली मंदिर केलेलं आहे तुम्ही स्वतः. हे खूप देवाचा जो काय म्हणतात ते परिचित आहे तुमच्या घरासाठी खूप मोठे आहे आणि वर्षानुवर्ष तुमचे अशाच प्रकारे बाप्पाचं आगमन हो, ह्याच्यापेक्षा सुंदर सुंदर तुमच्याकडून डेकोरेशन घडो आणि तुमची जी प्रगती आहे ती कधीच नाही थांबणार आहे. कारण ज्याच्या डोक्यावरती बाप्पाचा हात असतो तो दुनियात तो कोणीच त्याला डिफेंड नाही करू शकत, डिफेंड नाही करू शकत. तर खूप सुंदर अशीच तुमची परंपरा चालू राहो डेकोरेशनची. आम्ही जे आतापर्यंत डेकोरेशन बघितले त्यातलं सर्वात सुंदर हे डेकोरेशन मला तर मनापासून आवडलेलं आहे. तर जे आपण डेकोरेशनची स्पर्धा ठेवली त्यामध्ये 10 डेकोरेशनचे आपण शूट करणार आहोत. तर पहिली सुरुवातच तुमच्यापासून झाली आणि खूपच सुंदर आहे, मन अगदी भारावून गेले. तसंच जे बघतील त्यांचं सुद्धा मन अगदी प्रसन्न होईल आणि प्रसन्न होण्यासारखंच आहे की एवढ्या जागेमध्ये गौराईचं आगमन करणं एवढ्या सुंदरतेनं, बाप्पाला एवढ्या सुंदरतेनं डेकोरेट करणं, हे बाप्पाच्या मूर्तीकडे बघितलं की मन अगदी प्रसन्न होऊन जातं ते.
हा, बाप्पाच्या मूर्ती मागं एक वेगळी स्टोरी आहे की बाप्पा म्हणजे असा कसं असतं की आपण देवाला आणणारे नसतो, देव ठरवतो कुणाकडे जायचंय.
बरोबर, देव कोणाकडे जायचं अगदी
तसंच मी जर म्हणायला गेलो तर माझ्या घरची गणेशोत्सवाची परंपरा, या घरची गणेशोत्सवाची परंपरा म्हणजे तो स्वतःहून घरात आल्यासारखा आहे. आम्ही कुणी आणलं नाही त्याला, तो स्वतःहून आलेला आहे. Because आम्हाला कसं होतं, शाळेमध्ये असताना ना नेहमी एक वर्कशॉप असायचं की गणपती मेकिंग वर्कशॉप. मग त्यामध्ये छोट्या छोट्या मूर्त्या रंगवायला द्यायचे. मग मूर्ती रंगवून झाल्याच्या नंतर मग ती घरी पाठवायचे. मग त्यावेळेस कसं होतं की आमच्या एका घरी तर गणपती बसत होता, जिथं सगळे आजी आजोबा वगैरे होते, त्या घरी तर बसतच होता. पण नंतर न्यूक्लिअर फॅमिली जेव्हा झाली त्यावेळेस मग आम्ही इकडं आलो. मग इकडं पण एक इच्छा होती की बाबा इथं असावा.
अगदी
तर इच्छाशक्ती जी आपली असती ना, इच्छाशक्तीला खतपाणी हे देव घालत असतो.
बरोबर आहे. देव घालतो अगदी.
मग ती इच्छाशक्ती बघून तो माझ्या मार्फत इकडं आलेला आहे. म्हणजे जी काही ती त्यावेळेस मला छोटी मूर्ती रंगवायला भेटली असेल ती पहिल्या घरामध्ये आलेली आहे. मग त्याची पूजा करणं 10 दिवस, आणि ऑब्व्हियसली म्हणजे विसर्जनाला सगळ्यांनाच वाईट वाटतं, त्यामुळे ते काय लहानांपासून हा मोठ्यांपासून असतं.
बरोबर. ते काही एवढं खूप जिव्हाळा लागलेला असतं तेवढ्या 11 दिवसाचा नाद.
मग त्यानंतर मग असं सुचत गेलं की एवढी सेवा तर ऑलरेडी 10 दिवस होती, वर्षभर करायला काय हरकत आहे. मग घरातच मूर्ती असावी एखादी.
क्या बात,
मग कसं आमची दगडूशेठ गणपतीवर आधीपासून खूप श्रद्धा होती, मग तशी मूर्ती घडवून घ्यायचं आम्ही ठरवलं.
खूप श्रद्धा.
मग ही तशी आम्ही मूर्ती आमच्या घरातली घडवून घेतलेली आहे.
जी दगडूशेठ सारखी आहे, जिची रोज आमच्या हातून सेवा होते.
अरे वा.
चतुर्थीला तर तिचा खूप थाटमाट असतो. दोन्ही म्हणजे एक टाइम संध्याकाळी त्याला नैवेद्य, मग महाआरती होते संध्याकाळी, त्यानंतर आम्ही उपास सोडतो. असं म्हणजे फुल डे उपास फॉलो करून चंद्राला नैवेद्य दाखवून मग उपास सोडला जातो. तर अशा प्रकारे आमच्याकडनं सेवा होती. त्याचबरोबर जे जे काही सण वार वर्षभरात आपल्याकडे येतात त्या त्या सण वाराप्रमाणे आम्ही त्याला नटवतो. म्हणजे संक्रांत आली की आम्ही म्हणजे फक्त आम्ही तिळगुळ नाही खात, त्याला पण आम्ही हलव्याचे दागिने लावतो, असं आहे.
वा. नाही, एवढी बाप्पाची सेवा करत आहे तुम्ही.
तर हा, तर ही मूर्ती आता जवळजवळ माझ्याकडं 20 वर्ष घरामध्ये आहे आणि मग मी आणि माझ्या फॅमिलीकडून ही सेवा होत आहे.
हो, खूप सुंदर. तर जसं बाप्पाचं आगमन थाटात झालंय तसं आज गौराईंचं सुद्धा आगमन दादांनी अगदी थाटात केलंय. तर हे सर्व करत असताना दादांचा जो आनंद आहे तो द्विगुणित झालाय. त्याचं कारण काय, दादाच्या आयुष्यात सुद्धा गौरीचं आगमन झालेलं आहे आणि खूप सुंदरतेनं आणि खूप सुंदर जोडी आहे.
हो.
आम्हाला सुद्धा खूप भारी वाटलं. लग्नाचे व्हिडिओ असतील किंवा जे रील असतील तुमच्या, ते बघून खूप भारी वाटतं.
हो.
अशीच तुमची एकदम सुंदर जोडी राहो कायम. तर ताई, दादांनी एवढ्या सुंदरतेने एवढ्या उत्साहानं आगमन केलंय ह्यांचं, तसंच तुमचं सुद्धा उत्साहाने आगमन केलंय दादांनी. घरामध्ये येताना पप्पा असतील, मम्मी असतील, सर्वांनी एकदम थाटात स्वागत केले तुमचं. तर पहिलीच बाप्पा आणि गौराईचं आगमन आहे तुमच्यातलं लग्नानंतरचं, तर कसं वाटत आहे तुम्हाला हे सर्व बघून इथं?
मला खूप छान वाटतंय. ॲक्चुअली मला भाऊ नाहीये, पण माझी आणि माझ्या बहिणीची खूप इच्छा असायची, की आमच्या घरात पण गणपती असावा लहानपणापासून.
अरे वा.
पण बाबा नेहमी बोलायचे, की पिढी पुढे कोण चालवणार? मुली तर लग्न करून निघून जातात.
ओके.
आणि मला असं वाटलं पण नव्हतं, की माझ्या सासरी असं असेल गणपती वगैरे. म्हणजे माहितीच नसतं ना, माझं अरेंज मॅरेज आहे ॲक्चुअली.
बरोबर.
पण मग ते बाप्पांनीच ती इच्छा माझी लहानपणापासून होती ती पूर्ण केली आणि आता माझी पूर्ण फॅमिली इथे अवेलेबल आहे. म्हणजे ते पण आलेत, माझे आई-वडील पण आलेत सगळे.
अरे वा.
इथे अटेंड करतात सगळे फंक्शन्स वगैरे सगळं त्यांना खूप आवडलं आणि ह्यांचं हे सगळं बघून त्यांना खूप छान वाटलं. मला पण खूप मस्त वाटलं.
अरे वा. तसं तुमच्या चेहऱ्यावरती दोघांचा आनंद बघून कळतच आहे प्रेक्षकांना की हे किती सुंदरतेनं चाललेलं आहे अगदी. तर एक छोटासा प्रश्न पर्सनल, की हे जे आता पुण्यामध्ये किंवा बाहेर जो ट्रेंड चाललाय, जे IT मध्ये काम करणार असतील, आर्किटेक्ट क्षेत्रात काम करणार असतील, अशी जी मुलं आहे ते आता देवाला मानणं कमी झालंय, त्यांचा वेगळाच शौक असतो.
हां. हं, हं. हं, हं.
तर अशा पिढीमध्ये एक असं सुंदर रत्न तुम्हाला मिळालेलं आहे की ज्यांना फक्त देव आवडतो, आई वडिलांची सेवा करतात, फॅमिलीला प्रथमता देतात आणि त्यात तुमचं अरेंज मॅरेज आहे. तर एक काय म्हणतात ते लाखात शोधून काढणं, त्या प्रकारे हा तुमचा विवाह झालेला अगदी खूप भारी.
हं, हं. हां.
तर ते कसं वाटत आहे तुम्हाला की एवढ्या अशा चाललेल्या जी परिस्थिती आहे ह्याच्यामधून एवढं भारी व्यक्ती तुम्हाला भेटलाय, तर कसं डिफाईन करणार तुम्ही तिला?
<chuckles> बोलायला शब्द नाहीत.
क्या बात है.
स्वामींची कृपा मी तर बोलेन. मी स्वामींना खूप मानते.
अरे वा,
तसंच बाप्पाला पण खूप मानते. म्हणजे स्वामी आणि बाप्पा माझे आराध्य दैवत तुम्ही बोलू शकता.
क्या बात है,
त्यांनीच मला म्हणजे हे दिलेले आहेत. म्हणजे एवढं चांगलं कुटुंब, आई-वडील. मला माझ्या आई-वडिलांची एवढी आठवण नाही येत इथे. एवढंच बोलेन.
क्या बात है. की हे ऐकून जे दादांचे मम्मी पप्पा आहेत यांच्यासाठी अजून गर्वाचा क्षण काय असू शकतो आजच्या काळात.
खरंच.
सासू आणि सासरा म्हणलं तर लोकांना ते नको वाटतात, की वेगळं राहावंसं वाटतं.
नाही, मी तर आधीच म्हटलं होतं ह्यांना, की आपण कधी वेगळं नाही व्हायचं. मला आई पाहिजेत, आई-बाबा पहिले पाहिजेत घरात. बस.
क्या बात आहे. तर
मी यांना आधीच बोलले होते.
किती सुंदर आहे दादा तुमच्यासाठी सुद्धा. आणि हे जे सर्व घडत आहे ना, ते तुम्ही देवाची सर्व तुमच्या मागे आशीर्वाद आहे, तेवढे सुंदरतेनं दादा गणपतीचे भक्त आहेत.
खरंच.
आणि आम्ही सुद्धा चॅनल जे आहे ना श्री स्वामी समर्थ यांना इन्स्पायर होऊनच स्वामींचे विचार ऐकवण्यासाठी सुरुवात केलेली आहे.
हां.
हा, एक म्हणजे मला वैयक्तिक एक असं सांगायचं होतं की जो तू प्रश्न विचारला की आजच्या काळामध्ये IT किंवा आर्किटेक्ट क्षेत्रातले किंवा आणखी कुठल्या क्षेत्रातले लोक ते हे सगळं मानत नाही किंवा करत नाही, तर हा येस, मला हे ऑब्स्टॅकल्स येतात.
हा,
मी जिथं जातो तिथं ऑब्स्टॅकल्स येतात. कारण कसं असतं, मी आर्किटेक्ट असल्यामुळं माझे नंबर्स म्हणजे पर्सनल जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो कन्सल्टंट्सकडे जातो, बऱ्याच लोकांकडे असतो.
अगदी बरोबर.
ते लोक आपलं स्टोरी बघतात आणि स्टोरीला जर हेच दिसत असतील तर ते विचारतात की भाऊ तू ह्या क्षेत्रातला आहेस, मग हे सगळं कसं काय एवढं?
बरोबर आहेस का, कसं काय? बरोबर आहे,
तर मी तेच सांगेल की ते मुळातच आहे ना, ते असावं लागतं. म्हणजे ते कुणावर तरी आजच्या काळामध्ये श्रद्धा असणं खूप महत्वाचं आहे, कारण मार्ग हा दाखवणाराही तोच आहे, करता करविता हा तोच आहे.
तोच आहे. अगदी बरोबर. खूप सुंदर वाटलं.
कारण कितीही जरी काही झालं, म्हणजे ऍट the end, म्हणजे तुमच्याकडे किती धनसंपत्ती असू दे, काही असू दे, पण ज्या वेळेस आपण हेल्पलेस असतो, मार्ग तिथनंच भेटतो.
त्यावेळेस तिथूनच भेटतो. अगदी बरोबर. जेव्हा कोणीच नसतं तेव्हा देव असतो.
ते खरं आहे. हा.
आमच्या बाबतीत सुद्धा अशाच प्रकारे, म्हणजे प्रत्येकाच्या बाबतीत हेच घडतं दादा, की जेव्हा आपण शून्य असतो तेव्हा आपल्याला मोठं करण्यासाठी देव पाठीमागे असतो, आणि आपण शून्यातून वरती गेल्यानंतर ही देवाला लक्षात कसं ठेवावं हे अगदी तुमच्याकडून शिकलं पाहिजे.
हा. आणि हो. आणि एक म्हणजे पर्सनल अनुभव असे गणपतीचे मला 20 वर्षात खूप आलेले आहेत. त्यातला एक अनुभव मला आज या चॅनलवर नक्की शेअर करू वाटतोय. तो म्हणजे ज्या वेळेस म्हणजे माझा जस्ट न्यू जॉब चालू होता, माझा जॉब आता येरवडामध्ये आहे, तर तिकडनं मी निघालो होतो माझ्या टू व्हीलरवरती. मी शक्यतो टू व्हीलरच यूज करतो ट्रॅफिकमुळं. तर टू व्हीलरवरती मी नेहमीप्रमाणे 7 वाजता कामातून निघालो होतो. गाडी माझी संगमवाडीच्या चौकात बंद पडली. ठीक आहे, त्या दिवशी होती चतुर्थी. घरी येऊन बाप्पाला ऑब्व्हियसली सजवायचं होतं, ती माझी फर्स्ट प्रायोरिटी होती त्या दिवशी.
मी त्या गडबडीमध्ये आणि गाडी पंक्चर झालेली होती. मी गाडी ढकलत ढकलत एका गॅरेजपर्यंत नेली. तिथं त्या माणसानी माझ्या गाडीची ट्यूब जेव्हा चेंज करायची वेळ आली तर त्यावेळेस त्यांनी ती ट्यूब चेंज केली विदाऊट चेकिंग. त्यात त्यांनी तशीच हवा भरली आणि ती पण ट्यूब फाटलेली होती.
बापरे.
त्यांनी परत ती ट्यूब काढली तर ती ट्यूब आहे ना कुरतडलेली होती. तर ती ट्यूब तो म्हणला आमच्या इथं उंदरं झाले, त्यांनी कुरतडलेली. मी म्हटलं ठीक आहे चलो भैया दुसरी ट्यूब लगा दो, मुझे जाना है घर पे जल्दी. मग त्यांनी काय केलं, दुसरी ट्यूब लावली, ती पण त्यांनी म्हणजे चेक केलेली होती, पण ती तरी पण एका एका पॉइंटला ती कुरतडलेली होती. असं झालं, दोन्ही ते ट्यूबा कुरतडलेल्या होत्या. मग तिसरी ट्यूब त्याला मी म्हटलं, त्यांनी कुठून तरी मॅनेज करून आणली आजूबाजूवरनं. पण तोपर्यंत माझा जवळजवळ त्या दिवशी चतुर्थीचा 1-1.5 तास माझा संगमवाडीच्या चौकात गेला.
तिथे गेले.
ठीक आहे, घरी येऊन मला उरऊर लागली होती, देवाचं आरास करायची, मला 9ची आरती करायची, या सगळ्याची उरऊर मला लागलेली होती. मी फक्त बाप्पाला एवढंच म्हटलं, बाप्पा घरी नाही फक्त आज, मग बघूयात, कारण आजचा दिवस महत्वाचा आहे म्हटलं. अंगारकी अंगारकी होती त्या दिवशी.
अरे वा.
आणि नुकतंच म्हणजे मी माझी गाडी नीट झाली, सगळं झालं, मी पुढपर्यंत गेलो, तिथे एक कार ऍक्सिडेंट झालेला होता.
बापरे.
म्हणजे एक काहीतरी प्रयोजन असतं ते,
अगदी.
आपल्यालाही कुठंतरी अडवून ठेवायचं किंवा गुंतवून ठेवायचं. मग का त्या दिवशी उंदरानेच का दोन दोन ट्युबा का कुरतडाव्या त्या माणसाच्या, असं आहे ते.
अगदी. खूप सुंदर अनुभव आहे हा. जसं बाप्पांचा तुमच्यासोबत आशीर्वाद आहे, ताईंचा श्री स्वामी समर्थ यांचा आशीर्वाद तुमच्या माग राहणारच आहे कायम. बाबांना साईबाबांची आवड आहे, असं सर्व देव एकत्र आलेले आहेत तुमच्या घरात. तर अशीच वर्षानुवर्ष तुमची परंपरा चालत राहो. तर हा जो आमच्या चॅनलकडून हा विशेष भाग असणार आहे, तर सर्वांनी नक्की बघा आणि तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. हा खूप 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 सुंदर भाग झालेला आहे आणि खूप म्हणजे खूप जे आमचं मन अगदी प्रसन्न झालेलं आहे. मी तर म्हणेल की मी फर्स्ट टाइम एवढा सुंदर देखाव बघितला बाप्पाचा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांनी काळजी घ्या आणि भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.